आजरा कचरा डेपो प्रश्न चव्हाट्यावर, आजरा पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करून कचरा डेपो केला बंद. आजरा ग्रामीण रुग्णालय, आजरा क्रीडा स्कूल, आजरा पाणी फिल्टर हाऊसच्या शेजारी असलेला कचरा डेपो बंद करा असं गांधीनगर रहिवासी आणि आवंडी रहिवासी यांनी ग्रामपंचायतला वारंवार सांगून देखील याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. पाऊस पडल्यामुळे नवीन कचरा डेपोमध्ये चिखल झालेला आहे, घंटागाडी चिखलात अडकत आहे असं कारण सांगून कचरा टाकणं सुरूच ठेवलेलं आहे. परिणामी सर्वत्र दुर्गंधीचं साम्राज्य झाल्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढलेला आहे. लोक रस्त्यावर उतरले आहेत. लोकांचा वाढता संताप पाहून पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचून जेसीबीच्या सहाय्यानं कचरा डेपो बंद करत नागरिकांना दिलासा दिला. जमलेल्या लोकांनी पोलीस प्रशासन आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नागेश यमगर साहेबांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक माननीय अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर आणि श्री विलास नाईक तसेच अन्याय निवारण समितीचे सदस्य आणि मुख्याधिकारी श्री सूरज सुर्वे साहेब उपस्थित होते.
ते हलका महाराष्ट्र शासन ते तिकडला आहे, त्यांचा काय संबंध नाही.
इथंच मग ह्यांनी टाकायचा का कचरा?
टाकायचं आम्ही.
एक वासा तोडा दाखवतो, झटकी पट पळत येतात आणि कचरा टाकल्या पळत येतात.
हा हा
तेव्हा कोणती तोडू दे, एक लाकडाला हात लावल्या पाहिजे.
होय, एक लाकूड नवा एक काटकी उचलायची नाही इथली कुणी. मग लगेच नगरपंचायतचे कर्मचारी परड्यात प्रत्येकाच्या येतात शोधत आणि कचरा मात्र ढीग औंढीच्या जवळ लावून ठेवत्या.
हजर राहतो इथं तुम्हाला.
लोकांनी आजार होत नाहीत का याच्यातनं?
क्रीडा संकुलन जवळ, सरकारी हॉस्पिटल जवळ, हे नगरपंचायतच्या लोकांना काहीतरी थोडंफार वाटायला पाहिजे.
हा?
नाही, बंद बंद करायचं ते सगळं बंद करायचं, तिथलं सगळं बंद
काय बंदच करायचं?
दोनच दिवस बंद होतंय बोलल्यावरती तिसऱ्या दिवशी परत आहे तसं चालू होतंय.
नाही नाही, बंद आता कायमचं बंद.
चल मारलं ना
आता तो इथला विषय मिटलाय,
गांधीनगरवाल्यांनी सुद्धा इथे
हे आत्ताच काढून घ्यायचं.
आता विषय मुद्दा वेगळाच होणार आहे, मुद्दा वेगळाच होणार आहे आता.
फक्त आजरातली लोक जगावे आणि औंढी आणि गांधीनगर मरावी विचार असला तर टाकू देत.
नाही, बंद करायचं, सगळं बंद करायचं इथलं आता.
हे मी काढलेलं, मी
अहो ते गांधीनगर ने
नाही नाही नाही,
आता मी नसताना काढलेली.
औंढी लांब. हा? ही एवढी लहान मुलं यांच्यात आहेत, वयस्कर वृद्ध लोक आहेत, त्यांना किती त्रास होत असेल?
अहो सरकारी हॉस्पिटल जवळ आहे.
लांबचा तर आमचा प्रश्न लांबचा सोडा, कारण इथल्या जवळच्या घरासना किती त्रास होत असेल याचा.
मुलांनी लावून द्यायचं नाही शाळेला सांगायचं. शाळेला लावून.
नमस्कार, मी आकाश शिंदे, SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजऱ्यामध्ये गेले चर्चेचा विषय जो आहे कचरा डेपोचा, आज त्याच्यावरती स्थगिती झाली. आज या कचरा डेपो हा नगरपंचायतनं बंद केला नव्हता, इथं कचरा येऊन पडत होता, पण शेवटी या कचऱ्याचा दुर्गंध या परिसरामध्ये पसरला आणि इथल्या लोकांनी हे प्रकरण उचलून धरलं व हे प्रकरण उचलून धरल्यानंतर लोक रस्त्यावर उतरले, लोकांनी हा मुद्दा उचलून धरला. शेवटी या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाला मध्ये येऊन याच्यावरती तोडगा काढावा लागला व पोलीस प्रशासनानं यावरती तोडगा काढून हा कचरा डेपो बंद केला. तर SBN न्यूजच्या माध्यमातून मी पोलीस डिपार्टमेंटचे आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Ajara.